नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. नुकतेच शासनाने जाहीर केलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तरी काही महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत. काही महिलांचा फॉर्म अजून मंजूर झालेला नाही. तसेच काही महिलांना फॉर्म भरण्यामध्ये अडचण येत आहे. अशा बऱ्याच समस्या महिलांना उद्भवत आहेत. त्याबद्दलच मी आज हा व्हिडिओ बनवणार आहे. आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग पाहूया. सरकारने नुकतीच आपणास माझी लाडकी बहीण या योजनेसाठी एक व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. राष्ट्रवादी या पक्षाने अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर नुकताच आपल्यासाठी जारी करण्यात आलेला आहे. आपणास शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनेत कोणताही अडचण आल्यास या हेल्पलाईन नंबरवरती संपर्क करून आपली तक्रार नोंदवू शकता. आपणास तात्काळ यावरून मदत करण्यात येईल. चला तर मग या हेल्पलाईनवरती कशा प्रकारे मेसेज करता येईल ते आपण पाहूया. या हेल्पलाईनवरती कोणत्या स्टेप्स फॉलो कराव्या लागतील व कोणती भाषा निवडावी लागेल, कशा प्रकारे नोंदणी करावी लागेल, मी आपणास या व्हिडिओद्वारे समजून सांगणार आहे. आपण स्किप न करता पूर्ण पाहून घेऊया. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम आपण हा नंबर सेव्ह करावा. सेव्ह करून त्याच्यावरती हाय असे सेंड करावे. सेंड केल्याच्या नंतर आपणास भाषा निवडीचा ऑप्शन येईल. भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश अशी निवडावी. कोणतीही एक निवडावी. या निवडल्याच्या नंतर आपणास दुसरा टेक्स्ट मेसेज, इंग्लिश निवडल्याच्या नंतर आपणास दुसरा मेसेज येईल की आपलं रिजन निवडा. तर रिजन आपलं कोणतं आहे, नाशिक, पुणे, सांगली, कोणतं डिव्हिजन आहे ते निवडायचं. ते नि डिव्हिजन निवडल्याच्या नंतर आपणास दुसरा मेसेज येईल, आपला कोणता रिजन आहे तो निवडा, पुणे, सांगली, सातारा.
तर मी पुणे घेतलेला आहे. पुणे निवडल्याच्या नंतर पुणेच्या अंतर्गत आपला कोणता मतदारसंघ येतो तो निवडायचा आहे. आपला मतदारसंघ निवडा, इंदापूर, शिरूर, बारामती. तर मी बारामती निवडला आहे. बारामती सिलेक्ट केल्याच्या नंतर आपणास thank you for selecting your constituency, please select your gender. तर मेल, फिमेल, अदर असे सिलेक्ट करायचे. ते सिलेक्ट केल्याच्या नंतर आपणास वय विचारण्यात येईल. वय, thank you for selecting gender. नंतर वय आपलं एंटर करायचं आहे. वय एंटर केल्याच्या नंतर आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण किंवा कोणत्या स्कीमसाठी फॉर्म भरलेला आहे ती स्कीम आपण निवडायची आहे. लाडकी बहीण, अन्नपूर्णा अशी कोणती स्कीम आपण निवडलेली आहे, या पाच सहा स्कीम दिल्या आहेत त्यापैकी एक स्कीम निवडा व नेक्स्टवरती क्लिक करा. ती स्कीम निवडल्याच्या नंतर आपणास पुढील ऑप्शन येईल. अशी लाडकी बहीण स्कीम निवडली तर लाडक्या बहीण स्कीमसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तो क्रायटेरिया येईल. तो मी ही इंग्लिश भाषा निवडलेली आहे, आपण मराठी सुद्धा घेऊ शकता. एलिजिबिलिटी क्रायटेरिया येईल, त्यानंतर डॉक्युमेंट्स काय काय लागतील ते येईल. ते डॉक्युमेंट्स सर्व वाचून घ्या व त्याच्यानंतर आपणास या संदर्भात काही समस्या असेल तर त्यात समस्यासाठी पण खाली आपण क्लिक करू शकता की आपणास अडचण काय आहे, आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे परंतु पैसे आलेले नाहीत किंवा आपला फॉर्म भरण्यासाठी आपणास मदत हवी आहे. असे सिलेक्ट मोरवरती क्लिक केल्याच्या नंतर तिथं आपणास चॉईस विचारला जाईल, क आपणास कोणता, आपणास काय मदत हवी आहे, असिस्टंट हवा आहे. तो असिस्टंटसाठी क्लिक केल्याच्या नंतर आपणास कोणत्या प्रकारचा असिस्टंट हवा आहे हे विचारण्यात येईल आपणास. या लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय आहे, आपलं फॉर्म अप्रूव्ह झालेलं नाही आहे, लॅक ऑफ I D आहे, कोणती अडचण आहे तो याच्यातून पाहून सिलेक्ट करायचं. याच्यात नसेल तर ऑदरवरती क्लिक करा. ऑदरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास आपली तक्रार नोंदवली जाईल व आपणास असा मेसेज येईल, your registered असा मेसेज येईल आणि त्याच्यानंतर आपणास तिकडून कॉल येईल आणि त्या संदर्भात आपणास सर्व माहिती दिली जाईल. अशा प्रकारे आपण हे निवडू शकता व परत आपली दुसरी स्कीम असेल तर मुख्य मेनूमध्ये जाऊन परत मेन मेनूमध्ये जाऊन हे सर्व करू शकता. अशी हेल्पलाईन नंबर राष्ट्रवादीकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तरी आपण लवकरात लवकर यावरती संपर्क करावा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.